नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या यूट्यूब चॅनल RankUp MPSCवर. तर या स्टेट बोर्ड सिरीजमध्ये आपण इयत्ता 11वीचा इतिहास बघत आहोत. इयत्ता 6वीचा इतिहास याआधीच आपण शिकवून कंप्लीट केलेला आहे. जर तुम्ही ते व्हिडिओ बघितले नसतील तर ते व्हिडिओ आपल्या चॅनलवर प्लेलिस्ट अवेलेबल आहे, त्या प्लेलिस्टवर तुम्ही जाऊन ते व्हिडिओ नक्की बघू शकता. आणि तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्ही या चॅनलशी आणि आपल्या सिरीजशी जोडलेले राहाल. तर सुरू करूया आपल्या व्हिडिओला. आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत भारताच्या इतिहासातील नवीन पर्वाबद्दल. तर सिकंदराच्या मृत्यूनंतर वायव्येकडील ग्रीक राज्यांची ताकद ही हळूहळू कमी होऊ लागली. या दुर्बलतेचा फायदा घेत मध्य आशियातील भटक्या टोळ्या म्हणजेच पल्लव, शक आणि कुशाण यांनी या प्रदेशांवर आक्रमण करण्यास सुरुवात केली. विशेष म्हणजे चीनकडून आलेल्या युएच्या नावाच्या टोळ्यांनी शकांना त्यांच्या मूळ जागेतून बाहेर ढकललं आणि त्यामुळे शकांना नवीन प्रदेशात स्थलांतर करावं लागलं. यामुळे भारतीय उपखंडात राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक पातळीवर मोठ्या बदलांना सुरुवात झाली. भारताच्या वायव्य भागात जे ग्रीक शासक राज्य करत होते त्यांना आपण इंडो ग्रीक म्हणून ओळखतो. भारतीय परंपरेत मात्र त्यांना यवन असं संबोधलं जातं. यापैकी राजा डिमिट्रस याला विशेष महत्त्व होतं. इसवी सन पूर्व 180मध्ये त्याने भारतावर आक्रमण केलं आणि साकल म्हणजे आजचं सियालकोट इथे त्याने आपली राजधानी स्थापन केली. इंडो ग्रीकांनी भारतीय संस्कृतीवर एक खास ठसा उमटवला. त्यांच्या नाण्यांवर केवळ राजांचीच नाही तर देवतांचीही सुंदर चित्र कोरलेली असत. भारतीय नाणक परंपरेसाठी ही अगदी एक नवीन आणि मौल्यवान देणगी होती. म्हणजेच त्यांच्या राजामुळे भारताला आर्थिक व्यवस्थेत आणि कलात्मक अभिव्यक्तीत नवा अनुभव मिळाला. आता पाहूया शकांबद्दल. तर हे लोक मूळचे मध्य आशियातील भटके होते. त्यांनी बॅक्ट्रियातील ग्रीक शासकांना पराभूत करून भारतात स्थायिक होण्याचा मार्ग काढला. त्यांचा पहिला राजा मोएस, ज्याला मोग असंही म्हटलं जातं, तो विशेष प्रसिद्ध आहे. शकांची राज्यपद्धती खूप वेगळी होती. त्यांनी इराणमधील अखमेनिद साम्राज्याचा पराभव स्वीकारला. त्यांच्या प्रशासनात राज्याची विभागणी सत्रपी म्हणजेच प्रांतांमध्ये केली जात असे. म्हणजेच शकांनी भारतात फक्त सत्ता स्थापन नाही तर एक नवीन प्रशासकीय ढाचा देखील रुजवला. आता पुढे कुशाणांचा काळ येतो. शकांचा प्रदेश काबीज करून त्यांनी आपलं स्वतंत्र साम्राज्य उभं केलं. भारतीय साहित्यात त्यांचा उल्लेख तुखार किंवा तुषार असा सापडतो. कुशाणांपैकी सर्वात महान राजा म्हणजे कनिष्क. त्याच्या काळात साम्राज्याची सीमा खूप विस्तारलेली होती. पश्चिमेकडे काबूलपासून तर पूर्वेकडे पाटलीपुत्रापर्यंत आणि उत्तरेला काश्मीरपासून ते दक्षिणेला माळव्यापर्यंत त्याने एकाच राजधानीवर समाधान न मानता दोन प्रमुख राजधान्या स्थापन केल्या. पुरुषपूर म्हणजेच आजचा पेशावर आणि मथुरा. कनिष्काने स्वतःला देवपुत्र ही उपाधी दिली, ज्यामुळे त्याची सत्ता फक्त राजकीयच नव्हे तर धार्मिक दृष्टीनेही अतिरेकित झाली. कुशाणांचा शेवटचा राजा होता वासुदेव, त्याच्या नावावरूनच दिसून येतं की या परकीय शासकांनी भारतीय संस्कृती पूर्णपणे आत्मसात केली होती.
आता बघूया गुप्त साम्राज्याबद्दल. तर भारतीय इतिहासातील सुवर्णकाळ म्हटला की गुप्त साम्राज्याचं नाव सर्वात आधी घेतलं जातं. गुप्त साम्राज्याचे संस्थापक होते श्रीगुप्त. सुरुवातीला हे फक्त मांडलिक राजे होते, पण पुढे त्यांच्या वंशाने साम्राज्याच्या मजबूत पाया रचला. पहिला महत्त्वाचा शासक म्हणजे चंद्रगुप्त पहिला. त्याने महाराजाधिराज ही पदवी धारण केली आणि गुप्त साम्राज्याचा विस्तार घडवून आणला. पण या वंशातील खऱ्या अर्थाने सर्वात बलाढ्य शासक होता समुद्रगुप्त. त्याला इतिहासात सर्व राजोच्छेता असा म्हणजेच सर्व राजांना संपवणारा अशी बिरुदे मिळाली आणि त्याच्या सामर्थ्याचा उल्लेख अनेक शिलालेखांमध्ये आपल्याला आढळतो. समुद्रगुप्ताची नाणी ही विशेष प्रसिद्ध आहेत, ज्यावर त्याला वीणा वाजवताना दाखवलं आहे. ही नाणी त्याच्या सांस्कृतिक अभिरुचीची साक्ष देतात. इतकंच नव्हे तर त्याने अश्वमेध यज्ञ करून स्वतःला चक्रवर्ती सम्राट म्हणून जाहीर केलं आणि गुप्त साम्राज्याचं नाव इतिहासात सुवर्णाक्षरांनी कोरलं. गुप्त साम्राज्याला अधिक उंचीवर नेणारा शासक म्हणजे चंद्रगुप्त दुसरा, ज्याला आपण विक्रमादित्य म्हणूनही ओळखतो. त्याने उत्तरेला शकांचा पराभव केला आणि साम्राज्याचा विस्तार करत माळवा, गुजरात आणि काठेवाड हे समृद्ध प्रदेश आपल्या ताब्यात घेतले. या विजयामुळे गुप्त साम्राज्याचा आर्थिक आणि राजकीय प्रभाव आणखी मजबूत झाला. याच काळात भारतात आले होते चीनी प्रवासी फाहियान. फाहियानच्या लेखनातून आपल्याला त्या काळातील समाजजीवन, धार्मिक परंपरा आणि गुप्त साम्राज्याची वैभवाची मौल्यवान माहिती आपल्याला मिळते. म्हणजेच चंद्रगुप्त दुसऱ्याच्याही कारकिर्दीत गुप्त साम्राज्याने खऱ्या अर्थाने सांस्कृतिक आणि राजकीय शिखर गाठलं. गुप्त साम्राज्यानंतर उत्तर भारतात सामर्थ्याने उभं राहिलं ते म्हणजे वर्धन साम्राज्य. याचे संस्थापक होते पुष्यभूती. पण या घराण्याला खऱ्या अर्थाने वैभव मिळवून दिलं ते हर्षवर्धनाने. हर्षवर्धनाचं साम्राज्य उत्तरेला नेपाळपासून ते दक्षिणेला नर्मदेपर्यंत पसरलेलं होतं. त्याच्या दरबारात होते प्रसिद्ध कवी बाणभट्ट, ज्यांनी लिहिलं हर्षचरित. हर्षवर्धनाच्या जीवनाचा आणि कामगिरीचा जिवंत चित्रण याच्यात केलेलं आहे. याच काळात भारतात आले होते चीनी प्रवासी ह्युएन त्संग. त्यांच्या प्रवासवर्णनातून आपल्याला त्या काळातील समाज, धर्म आणि प्रशासनाविषयी मौल्यवान माहिती मिळते. म्हणजेच हर्षवर्धन हा केवळ विजेता नव्हता, तर सांस्कृतिक आणि साहित्यिक परंपरांचा संरक्षक देखील होता. उत्तर भारतातील साम्राज्याच्या शृंखलेत एक महत्त्वाचं नाव आहे ते म्हणजे कर्कोट साम्राज्य. या घराण्याचा संस्थापक होता दुर्लभवर्धन. 7व्या ते 9व्या शतकादरम्यान काश्मीरमध्ये या साम्राज्याची सत्ता होती. कर्कोट घराण्याविषयीची माहिती आपल्याला मिळते कल्हणाच्या राजतरंगिणी या प्रसिद्ध ग्रंथातून. या घराण्यातील सर्वात सामर्थ्यवान राजा म्हणजे ललितादित्य मुक्तापीड. याच्या पराक्रमामुळे साम्राज्य उत्तरेपासून ते तिबेटपासून ते दक्षिणेला कावेरी नदीपर्यंत विस्तारलेलं होतं असं मानलं जातं. आणि म्हणजेच कर्कोट हे फक्त काश्मीरपुरते मर्यादित न राहता भारतीय उपखंडातील एक व्यापक आणि प्रभावी सत्ता म्हणून उदयाला आलं.
मौर्योत्तर काळात भारताचा परदेशाशी जो व्यापार होता तो आणखी वेगाने वाढला. विशेषतः रोम साम्राज्याशी हा व्यापार अधिक वाढला. भारतातून वाघ, सिंह यांसारखी दुर्मिळ प्राणी, आकर्षक कापड, मसाले तसेच मौल्यवान हिरे आणि मोती यांची निर्यात केली जात असे. बदल्यात रोमकडून सोन्याची नाणी, काच सामान, दारू आणि इतर विलासी वस्तू भारतात येत असत. या आंतरराष्ट्रीय व्यापारामुळे भारतातील काही नगरं महत्त्वाची व्यापारी केंद्र बनली. तेर, नेवासा, भोकरदन, सोपारा आणि कल्याण ही महाराष्ट्रातील ही केंद्र त्या काळी व्यापाऱ्यांनी गजबजलेली होती. यातून आपल्याला दिसतं की त्या काळातील भारत फक्त राजकीय सामर्थ्यानेच नव्हे तर आर्थिक समृद्धीनेही जागतिक स्तरावर ओळखला जात होता. मौर्योत्तर काळात भारताच्या सांस्कृतिक आणि आर्थिक क्षेत्रात काही विलक्षण घडामोडी घडल्या. सर्वात आधी बोलूया नाणकशास्त्राबद्दल. भारतीय देवतांचा प्रतिमा नाण्यांवर कोरण्याची परंपरा सुरू केली गेली ती कुशाण राजांनी. यामुळे नाणी केवळ चलन न राहता धार्मिक आणि सांस्कृतिक संदेश पोहोचवण्याचे माध्यम बनली. आता येऊ ते कलेच्या क्षेत्राकडे. गांधार प्रदेशात ग्रीक, रोमन, इराणी आणि शक संस्कृतीचा एक अद्भुत संगम झाला. पण त्यातली खास गोष्ट म्हणजे मूर्त्या भारतीय असायच्या, पण त्यांची शैली ही ग्रीक होती. यामुळे निर्माण झालेली मूर्ती, विशेषतः गौतम बुद्ध आणि बोधिसत्वांच्या प्रतिमा आजही गांधार कलाशैलीचं विशेष वैशिष्ट्य म्हणून जगभर प्रसिद्ध आहे. म्हणजेच या काळात भारताने चलनात नवं रूप दिलं आणि कलेत जागतिक पातळीवर वेगळं स्थान निर्माण केलं. गांधारच्या ग्रीक प्रभावाखेरीज भारतात विकसित झाली मथुरा शैली. ही पूर्णपणे भारतीय कलाशैली होती. येथे मुख्यतः गौतम बुद्ध, विष्णू, सूर्य आणि शिव यांच्या मूर्ती तयार केल्या जात. या शैलीत मूर्त्यांचे आकार, पोशाख आणि हावभाव हे सर्व भारतीय पारंपरिक शैलीशी सुसंगत होते. विशेष म्हणजे विमतक्षम आणि कनिष्क यांच्या पुतळ्यांसारख्या प्रतिमांचे शिल्प या काळात प्रख्यात झाले. मात्र कला फक्त मूर्त्यांपुरती मर्यादित राहिली नाही. गुप्त काळात भारतात मंदिर स्थापत्याचा पाया घालण्यात आला. आजही सांची, बुमरा आणि देवगड येथे या सुरुवातीच्या मंदिरांचे अवशेष पाहायला मिळतात, जे त्या काळातील धार्मिक आणि स्थापत्य कौशल्याशी साक्ष देतात. म्हणजेच मथुरा शैली आणि गुप्तकालीन मंदिरे स्थापत्याने भारतीय कला आणि धर्माला नवा आयाम दिला. तर हे होतं आपलं आजचं लेक्चर. लेक्चर आवडल्यास आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्ही आपल्या चॅनलशी जोडलेले राहाल. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.